नमस्कार मित्रांनो, उद्या एक ऑक्टोबरपासून नवीन मोठे सात नियम लागू होणार आहे. मित्रांनो सावधान, नवा बदल होणार आहे, त्यामुळे आपल्याला नवा धक्का बसू शकतो. थेट तुमच्या खिशावर परिणाम होणार आहे. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीलाच देशभरात सात मोठे बदल होणार आहेत. या बदलाचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर होणार आहे. खरं तर प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला काही बदल होतात आणि काही वस्तूंच्या किमती ठरवल्या जात असतात. एक ऑक्टोबरपासून जे मोठे बदल होणार आहेत त्यामध्ये ऑनलाईन गेमिंगपासून railway ticket booking, U P I आणि पेन्शन योजनेपर्यंतचे अनेक नियमांचा समावेश आहे. चला तर नेमके कोणते बदल होणार आहेत त्याविषयी सविस्तरपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला महत्त्वाचा बदल आहे रेल्वे तिकीट बुकिंगमध्ये बदल होणार आहे. तुम्हीही रेल्वे प्रवासासाठी I R C T C या वेबसाईटवरून तिकीट बुक करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण I R C T सीने ऑनलाईन तिकीट बुकिंगमध्ये दलाली आणि गैरवापर थांबवण्यासाठी मोठा नियम लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. एक ऑक्टोबरपासून या नियमाची अंमलबजावणी होणार आहे. जनरल रिझर्वेशन सुरू झाल्यानंतर पहिल्या पंधरा मिनिटात फक्त तेच प्रवासी तिकीट बुक करू शकतील ज्यांचे I R C T C खाते आधार लिंक आणि व्हेरीफाय असेल. हा नियम तत्काळ तिकीट बुकिंगसाठी लागू करण्यात येणार आहे. निर्णयामुळे दलालांवर लगाम बसेल आणि सामान्य प्रवाशांना तिकीट सहज उपलब्ध होईल. नंतरचा बदल आहे नॅशनल पेन्शन सिस्टीम म्हणजे एन पी एसमध्ये बदल होणार आहे. Pension Fund Regulator and Development अथॉरिटीने N P एसमध्ये मोठा बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याला Multiple Scheme Framework M S F नाव देण्यात आलेले आहे. आता बिगर सरकारी क्षेत्रातील कर्मचारी, कॉर्पोरेट व्यावसायिक आणि गिग वर्कर्स एका पॅन नंबरवरून एन पी एसच्या अनेक स्कीममध्ये गुंतवणूक करू शकतील. याचा फायदा गुंतवणूकदारांना होईल असं बोललं जात आहे. आपल्या गरजेनुसार गुंतवणुकीची योजना निवडण्याची मुभा मिळेल, तसेच रिटायरमेंट प्लॅनिंग अधिक मजबूत होईल. यू पी आयमध्ये सुद्धा मोठा बदल होणार आहे. अलीकडे यू पी आयचा वापर वाढला आहे. येत्या एक ऑक्टोबरपासून यू पी आयमध्ये कलेक्ट रिक्वेस्ट किंवा पूल ट्रान्झॅक्शन फीचर बंद होणार आहे. म्हणजे आता यू पी आय ॲप्सवरून थेट एखाद्या मित्राकडे किंवा नातेवाईकाकडे पैसे मागण्याचा पर्याय उपलब्ध राहणार नाही. यामुळे फसवणुकीसारख्या प्रकरणांमध्ये आळा बसण्याची शक्यता आहे. पुढील महत्त्वाचा बदल आहे ऑनलाईन गेमिंगवर कडक नियम. सरकारने ऑनलाईन गेमिंग इंडस्ट्री अधिक पारदर्शक आणि सुरक्षित करण्यासाठी नवा कायदा लागू केला आहे. आता गेमिंग कंपन्यांवर कडक देखरेख ठेवली जाईल. यामागचा उद्देश युजर्सना फसवणूक आणि फसवेगिरीपासून वाचवणे तसेच इंडस्ट्रीमध्ये विश्वास आणि पारदर्शकता टिकवणे हा आहे. नंतरचा महत्त्वाचा बदल आहे एल पी जी सिलेंडरचे दर कमी होणार.
पेट्रोलियम कंपन्या प्रत्येक महिन्याप्रमाणे एक ऑक्टोबर रोजी घरगुती आणि व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीचा आढावा घेणार आहेत. आंतरराष्ट्रीय बाजाराच्या स्थितीनुसार किमती वाढू किंवा कमी होऊ शकतात. याचा थेट परिणाम लोकांच्या स्वयंपाकघराच्या खर्चावर होईल. नंतरचा बदल आहे रेपो रेट आणि कर्जावरील व्याजदर. ऑक्टोबरच्या सुरुवातीला आर बी आयच्या मौद्रिक धोरण समितीची बैठक होणार आहे. यावेळी रेपो रेट आणि इतर वित्तीय निर्णयांची घोषणा केली जाईल. रेपो रेट कमी झाला तर कर्जदारांना मोठा दिलासा मिळू शकतो. होम लोन आणि कार लोनवरील व्याजदर कमी होऊ शकतात. त्यामुळे लोकांच्या ई एम आयचा भार हलका होण्याची शक्यता आहे. नंतरचा महत्त्वाचा बदल आहे पी एफ खातेधारकांसाठी नवीन सुविधा येणार आहे. पी एफ खातेधारकांसाठी ऑक्टोबर महिना महत्त्वाचा ठरणार आहे. या महिन्यात किमान पेन्शन एक हजारवरून वाढवून दीड हजार ते अडीच हजार करण्याची चर्चा होऊ शकते. यासोबतच ई पी एफ ओ आपली नवीन डिजिटल सेवा म्हणजे ई पी एफ ओ तीन पॉईंट झिरो सुरू करू शकते. पी एफशी संबंधित ऑनलाईन सेवा अधिक वेगवान आणि सोयीस्कर होतील. याचा थेट फायदा लाखो पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारचे महत्त्वाचे बदल एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.